जास्त माहिती तुम्हाला स्तनपानाविषयी देण्याचा आमचा इरादा आहे, कारण हे खूप महत्वाचं आहे स्तनपान. जागतिक प्रत्येक आईला आपलं बाळ म्हणजे चांगलं गुटगुटीत सुदृढ असावं असं वाटतं की नाही? तर स्तनपानामुळे शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि भावनिक वाढ लेकराची चांगली होते. आजकालच्या जगात बुद्धीला खूप महत्व आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलाय, पण भावनेला सुद्धा खूप महत्व आहे. आपण जेव्हा लेकराला आपल्या जवळ घेऊन बसतो तेव्हा कशा त्याच्यात आहे. अमेरिकेमध्ये त्यांनी एक स्टडी केली. त्यांनी काय केलं, आईचं दूध पिणारी मुलं आणि आईच्या जवळ झोपणारी मुलं आणि वरचं दूध पिणारी मुलं आणि आईपासून लांब झोपणारी मुलं, त्यांच्याकडे फॅशन आहे. लेकरू झालं की लगेच क्लॉक फिडिंग आणि डिमांड फिडिंग. मुलाला भूक लागली की ते उठतं रडतं की आपण पाजवतो, साधारण 2 तासाने, 2.5 तासाने. क्लॉक फिडिंग म्हणजे प्रत्येक 2 तास.